संघर्षातून समन्वयाकडे – mahesh_kharade आणि भाजप प्रवेशाचा नवा अध्याय. सांगली जिल्ह्यातील शेतकरी नेतृत्वाचा प्रवास हा केवळ राजकारणाचा नव्हे, तर संघर्ष, चिकाटी आणि शेतकरी हितासाठी झटणाऱ्या लढ्याचा इतिहास आहे. या प्रवासात गेल्या काही वर्षात mahesh_kharade यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी सातत्याने संघर्ष करत स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली. मोर्चे, आंदोलने, रस्त्यावर उतरून आवाज उठवणे हे त्यांच्या नेतृत्वाचे प्रमुख वैशिष्ट्य ठरले. ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे प्रश्न असोत वा शेतीमालाला रास्त दराचा लढा देत mahesh_kharade यांनी प्रत्येक वेळी शेतकऱ्यांच्या बाजूने ठाम भूमिका घेतली. दुष्काळी तालुक्यात पाणी प्रश्नांवर त्यांनी पाणी परिषद आयोजित करून तो प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न केला. विसापूर पुंदी पाणी योजना त्यांच्या सातत्यपूर्ण संघर्षामुळेच पूर्णत्वास गेली, असे स्थानिक शेतकऱ्यांकडून सांगितले जाते. तसेच तासगाव नागेवाडी परिसरात सुमारे सत्तर कोटी रुपयांची ऊस बिले व्याजासहित मिळवून देण्यात त्यांच्या लढ्यात मोठा वाटा आहे. संघर्षासोबतच त्यांनी रचनात्मक कामालाही तितकेच महत्त्व दिले. गेली बारा वर्षे शिवार कृषी प्रदर्शन या उपक्रमाच्या माध्यमातून त्यांनी शेतकऱ्यांच्या थेट बांधावर नवे तंत्रज्ञान, प्रक्रिया उद्योग आणि कृषी आधारित व्यवसायांच्या संधी पोहोचवण्याचा प्रयत्न केला. या उपक्रमामुळे अनेक शेतकऱ्यांना आधुनिक शेतीकडे वळण्याची दिशा मिळाली, तर उद्योग आणि शेतकरी यांच्यातील समन्वयही मजबूत झाला. या प्रदीर्घ संघर्ष आणि अनुभवातून आता mahesh_kharade यांनी एक नवा निर्णय घेतला आहे. केवळ आंदोलन नव्हे, तर समन्वयाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या दीर्घकालीन विकास साधण्याचा मार्ग त्यांनी स्वीकारला आहे. याच विचारातून स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष mahesh_kharade यांच्यासह शेकडो पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा भारतीय जनता पक्षात प्रवेश नुकताच पार पडला. हा प्रवेश राज्याचे उच्च तंत्रशिक्षण मंत्री तसेच सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या उपस्थितीत झाला. यावेळी भाजप नेते शेखर इनामदार, तासगाव तालुका अध्यक्ष स्वप्नील पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमात बोलताना चंद्रकांतदादा पाटील यांनी सांगितले की शेतकऱ्यांच्या हितासाठी संघर्षाइतकेच समन्वयही महत्त्वाचा असून भाजप सरकारने एफ आर पी, शेतीमाल दरवाढ, इथेनॉल धोरण, कर्जमाफीसारख्या योजनांमधून शेतकऱ्यांना थेट लाभ दिला आहे. यावेळी mahesh_kharade यांनीही आपली भूमिका स्पष्ट केली. आंदोलनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांचा आवाज बुलंद केला. आता त्या अनुभवाचा उपयोग संस्थात्मक आणि रचनात्मक कामासाठी करायचा आहे. प्रक्रिया उद्योग, कृषी आधारित व्यवसाय आणि नव्या संधी निर्माण करून शेतकऱ्यांना सक्षम करणे हाच पुढील उद्देश आहे, असे त्यांनी सांगितले.
Mahesh_kharade यांच्या या निर्णयामुळे त्यांच्यावर विश्वास ठेवणारा शेतकऱ्यांचा एक मोठा वर्ग त्यांच्या पाठीशी उभा असल्याचे चित्र आहे. यामुळे केवळ तालुक्यातच नव्हे तर संपूर्ण सांगली जिल्ह्यात भाजपला शेतकऱ्यांशी थेट नाळ जोडणारे, लढवय्ये आणि अनुभवी नेतृत्व मिळाल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. या प्रवेशामुळे जिल्ह्यातील राजकीय समीकरणांमध्ये निश्चितच बदल घडणार आहेत, असे मत मत व्यक्त केले जाते आहे. संघर्षातून घडलेले हे नेतृत्व आता समन्वयाच्या मार्गावर वाटचाल करत आहे. आंदोलनाचे शस्त्र हाती घेणारा हा नेता आता विकासाचे इंधन हाती घेत असल्याने सांगली जिल्ह्यातील शेतकरी राजकारणाला ही वाटचाल नवी दिशा देणारी ठरते आहे. Special report, S K news Marathi.